नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लियाकत खान, प्रदेश कार्याध्यक्ष सरदार शेख, जळगाव जामोद तालुका अध्यक्ष मनोज सनानशे, प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र ससाने आणि नांदुरा तालुका अध्यक्ष राजीक शेख यांनी निवेदन देऊन समक्ष विद्यमान परिवहन मंत्री श्री नितीनजी गडकरी यांच्यासोबत मुलाखत घेऊन त्यांना एक निवेदन सादर केलेलं आहे आणि त्याचबरोबर प्यारे खान साहेबची भेटसुद्धा घेतलेली आहे. बघूया आपण प्रदेशाध्यक्ष लियाकत खान यांची एक मुलाखत.
संघटनेच्या वतीने आपण महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आज राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाच्या वतीने जे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना जे आपण निवेदन दिलेले आहे, त्या निवेदनामध्ये आपण काय नमूद केलेलं आहे?
आज रोजी राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाच्या वतीने आम्ही नागपूर इथे केंद्रीय मंत्री, परिवहन मंत्री नितीन गडकरीजी यांचा आम्हाला एक अपॉइंटमेंट भेटलेला होता. त्याच्यासाठी आम्ही सर्व टीम त्यांच्या बंगल्यावर आलो और तिथे आम्ही ना आमचे जे मुद्दे होते, पहिला मुद्दा आमचा हे होता की सर्वात पहिले पत्रकारांना टोल फ्री करण्यात यावे. दुसरा मुद्दा होता आमचा की जे पत्रकारावर अन्याय होत आहे, खोटे गुन्हे दाखल होत आहे, ते गुन्हे चौकशी करून रद्द करण्यात यावे. तिसरा मुद्दा आमचा असा होता, पत्रकारांच्या जे मुलं मुली आहे त्यांना एज्युकेशन शासनाच्या स्कीममध्ये बसून फ्रीमध्ये करण्यात यावे. चौथा मुद्दा आमचा हे होता की म्हाडा योजनामध्ये पत्रकारांना घरकुल योजना देण्यात यावे.
म्हाडा.
आणि
ट्रेन, बस.
सहावा मुद्दा आमचा हे होता की पत्रकारांना नेहमीच बातमी कव्हर करण्याकरिता किंवा पत्रकारांच्या मिटिंगामध्ये बाहेर गावाला जावा लागतो, याच्यासाठी शासनानं जातीनं लक्ष देऊन रेल्वे आणि बस हे पत्रकारांना फ्री करण्यात यावे, अशी आमची हे 8 मागण्या होत्या. आम्ही मंत्री महोदयांपर्यंत पोचवल्या. आता पुढचा विचार मंत्री महोदय काय करतात, आम्ही त्यांच्याकडे लक्ष देणार आहोत. और पत्रकार संघटना आपला काम महाराष्ट्रामध्ये खूप जोरानं करत आहे.